नमस्कार, माझे नाव प्रमोद पंडितराव वाघ, राहणार रानवड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी धनश्री कंपनीचे चाळीस सदोतीस आणि प्लस बाउंटी एकरी एक नग आणि चाळीस सदोतीस टिपाला पाचशे असं तेराव्या दिवशी टाकलं होतं. तर जे घड बाळीवर जाणार होते ना, ते बाळीवर न जाता ते थांबले आणि त्याला बऱ्यापैकी ग्रीनरी आली. आणि नंतर दुसऱ्या दिवशी चौदाव्या दिवशी झिरो नऊशे चाळीस आणि फिल ग्रीन असं एक एकरी ते झिरो नऊशे चाळीस एकरी पाचशे, टिपाला पाचशे आणि फिल ग्रीन दोन मिलीनी दोन मिलीनी असं दोन एकरच्या प्लॉटला टाकलं होतं. अतिशय सुंदर सुंदर रिझल्ट आले आणि प्लॉट फुल पावसामध्ये होता तरी वाचला तो. झाडांचा कलर हिरवा झालाय, हे बा पाहू शकता तुम्ही. तर सगळ्यांनी हे प्रॉडक्ट वापरावे, चांगला रिझल्ट आहे त्याचा. म्हणजे दोन एकरची बाग माझी वाचली त्याच्यामुळं.